तपस्वी पाटील मेक ओव्हर ब्युटी स्टुडिओ अँड अकॅडमीचे भव्य उद्घाटन नाशिक शहरात सौंदर्य आणि मेक ओव्हर क्षेत्रात आणखी एक नवे पाऊल पडले आहे तपस्वी पाटील मेक ओव्हर ब्युटी स्टुडिओ अँड अकॅडमी या स्टुडिओचे भव्य उद्घाटन गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता पार पडले या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले या प्रसंगी बोलताना आमदार सीमाताई महेश हिरे म्हणाल्या की नाशिकच्या महिलांना व युवतींना ब्युटी व फॅशन क्षेत्रात करिअरची नवी दारे या अकॅडमीमुळे खुली होती तसेच सौंदर्य सेवा व प्रशिक्षण यासाठी एक विश्वसार्ह केंद्र निर्माण झालं तपस्वी पाटील मेक ओव्हर ब्युटी स्टुडिओ अँड अकॅडमी येथे मेकअप स्किन केअर नेल आर्ट हेअर स्टाइलिंग मेहंदी डिझाईन रेंटल ड्रेसेस व ज्वेलरी तसेच सर्व प्रकारचे आधुनिक सौंदर्य उपचार उपलब्ध करून देण्यात येणार आहे उद्घाटनानिमित्त ग्राहकांसाठी विशेष तीस टक्के सवलतीची घोषणा देखील करण्यात आली आहे हा स्टुडिओ नाशिक मधील फ्लॅट नंबर पाच आदित्य अव्हेन्यू दामोदर चौक क्यूलिप हॉस्पिटल समोर मुरलीधर नगर पाथर्डी फाटा नाशिक येथे सुरू करण्यात आलेला आहे या कार्यक्रमास पाटील परिवार व नातेवाईक यांच्या मान्यवर व नाशिकवर मोठ्या संख्येने उपस्थित होते उद्घाटन सोहळ्यानंतर पाहुण्यांनी स्टुडिओच्या विविध सेवांची माहिती घेतली व या उपक्रमाचे कौतुक केले संपर्क क्रमांक नऊ एक एक दोन एक तीन एक सहा नऊ पाच आणि त्याचबरोबर अकॅडमी या दोन्ही गोष्टींची सुरुवात आज इथे होते आहे त्याकरता इथे उपस्थित असलेल्या तपस्वी पाटील त्यांचे सर्व नातेवाईक त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सोनाली नवले एकनाथ नवले सर्व सोसायटीतील मेंबर उपस्थित सर्व मान्यवर आज अत्यंत चांगल्याशी सुरुवात तपस्वी पाटील यांनी केलेली आहे इथे आल्यानंतर आपण जर बघितलं तर अतिशय सुसज्ज मग मेकअपच्या ट्रीटमेंट असतील त्याचबरोबर फेशियलच्या अति मेलआर्टपासून त्याचबरोबर जे विविध आपल्याला वेडिंग करतात जे कपडे लागतात ते सुद्धा रेंट मध्ये इथे मिळतात आणि ते सुद्धा विविध प्रकारांमध्ये भरपूर व्हरायटी अशी इथे त्यांनी ठेवलेली आहे त्यामुळे अत्यंत चांगली सुरुवात त्यांनी आज इथे केलेली आहे आणि प्रशस्त असं हे दालन आहे कुणीही आल्यावर निश्चितच त्यांना अत्यंत चांगली ट्रीटमेंट आणि त्याचबरोबर योग्य दरात इथे मिळेल याची मला खात्री आहे आज प्रत्येकाला असं वाटतं की माझं व्यक्तिमत्व आकर्षक असावं आणि त्याकरता आपल्याला ड्रेसिंग असेल मेकअप असेल पार्लर असेल या सगळ्या गोष्टींची आवश्यकता ही लागत असते आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींची पूर्तता तपस्वी पाटील यांच्याकडून होईल याची मला खात्री आहे मी संपूर्ण नाशिककरांच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि नाशिककरांनाही सांगते की तुम्ही जरूर या दालनाला एकदा भेट द्या धन्यवाद नमस्कार मी तपस्वी पाटील आज तपस्वी पाटील मेकोर अँड अकॅडमीचे उद्घाटन सौविद्यमान आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते झाले आणि आपण उद्घाटनाप्रसंगी येत्या काही काळात जे क्लासेस घेणार आहेत त्या क्लासेसवर तीस टक्के डिस्काउंट ठेवलेलं आहे क्लासेसमध्ये आपण मेकअप आर्टिस्टचे आणि नेल आर्टचे काही क्लासेस घेणार आहोत तसेच आपल्याकडे रेंटल ड्रेसेस आणि रेंटल ज्वेलरी ज्वेलरीही उपलब्ध आहेत प्री वेडिंगसाठी मॅटर्निटी शूटसाठी आणि पुढच्या महिन्यात जो नवरात्र नवरात्र उत्सव येणार आहे त्या नवरात्र उत्सवासाठी साठी चोली आणि ज्वेलरी आपण उपलब्ध केलेली आहे त्याच्यानंतर आपण येत्या काही त्याच्यामध्ये सणावारांसाठी विविध प्रकारचे डिस्काउंट्स आणि हे देणार आहोत आपल्या न्यूली कस्टम कस्टमर्ससाठी ऑफर्स असणार आहेत तर आमचा जो पत्ता आहे तो फ्लॅट नंबर पाच आदित्य अव्हेन्यू अपार्टमेंट दामोदर चौक ट्युलिप हॉस्पिटलच्या समोर फातर्डी फाटा नाशिक आणि तरी आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव बारा तेरा सोळा पंच्याण्णव धन्यवाद नमस्कार मी आरती सानप मालेगाव येथून आज तपस्वी पाटील यांच्या मा तपस्वी पाटील अँड अॅ मेकओवर अकॅडमी यांच्या आज उद्घाटनप्रसंगी आज आमची उपस्थिती होती आज आम्ही इथे आल्यानंतर जेव्हा त्यांचा ओपनिंगनंतर आम्ही जेव्हा त्यांचे बघितलं की त्यांनी काय काय सुविधा इथं दिलेल्या आहेत तर त्यांच्या सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे आहेत त्यांच्याकडे रेंटल ड्रेसेस त्यानंतर त्यांच्या मेकअप मेकअप त्यानंतर ज्वेलरी त्यानंतर त्यांचे हेअर हेअरचे सगळे त्यांचे ट्रीटमेंट त्यानंतर हायड्रा फेशियल हे ज्या सर्व सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत ते बघून अतिशय चांगलं चांग छान वाटलं तसेच आज त्यांनी जे त्यांचा उपक्रम होता आज त्यांच्याशी बोलल्यानंतर कळालं की त्यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तर तो असा आहे की ज्या ह्या भागातल्या ज्या गरजू महिला आहेत गरीब महिला आहेत ज्या कपडे म्हणजे जे महागडे जे कपडे असतात ते जे खरेदी नाही करू शकत तर ते त्यांच्याकडे रेंटल आ, रेंटल ड्रेसेस त्यांच्याकडे भेटणार आहेत तर तेना ते जे रेंटवर त्यांना ड्रेस मिळणार आहेत त्यानंतर त्यांच्याकडे क्लासेस उपलब्ध आहेत जे बाहेर त्यांना ज्या क्लासेसला त्यांना अव्वाच्या सव्वा त्यांना फी भरायला लागणार आहे त्यांच्याकडे आत्ता त्यांच्याकडे तीस टक्के डिस्काउंटने त्यांना ऑफर देण्यात येणार आहे तर ज्या गरजू महिला आहे ज्या हा ज्यांना हौस आहेत ज्या महिलांना उत्सुकता आहे त्यांना त्यांचं करिअर घडवायचं आहे अशांनी तपस्वी पाटील यांच्याशी नक्कीच संपर्क करावा ब्युरो रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक